टाकले पाहिजे, आमचं हक्काचं पाणी सगळ्यांना मिळालं पाहिजे, आमची शेती फुलली पाहिजे. कारण त्याच्याकरता तीर्थरूप भाऊसाहेबांनी कष्ट केलेले आहेत, आमच्या लोकांनी आंदोलन केले, आम्ही मेहनत केलेली आहे. कॉम्रेड दत्ता देशमुखांपासून अशी मेहनत करत करत आपण ते धरणापर्यंत पोहोचलेलो आहे. काही लोक होते इतके वर्ष लावले, काही सोपं होतं का? न होणारी गोष्ट करून दाखवली, हे मान्य केलं पाहिजे तुम्ही. यांचे नेते असं म्हणत होते, कोणत्या कोणत्या बाईला वा वांज बाईला पोरग होईल पण निळवंडे होणार नाही म्हणायचे. हे यांचे विचार होते बरं का. हा <laughs> तेव्हा गणेश होतो बॉम्ब इकडून घालून तिकडून काढले पाहिजे. अरे हे हे म्हणणारे होते, म्हणजे किती अडथळे असतील त्याच्यातून आम्ही पूर्ण केलं, तर तिची जाणीव कुठे आहे? सगळं विसरून गेलं. नेमकं कोणत्या पात कोणत्या मुद्द्यावर मतदान झालं हा प्रश्न पडून जातो. अशा वेळेस काम करणाऱ्या माणसाला कसं वाटणार आहे? तुम्ही खूप कष्ट केले शेतीत आणि खूप पीक चांगलं आणलं आणि आनंदानं घरी आले, चांगलं यावेळेस बाजार चांगला मिळाला, बाजार समितीमध्ये गेले, टमाटोला काय काय असेल, आता टमाटो गेले का, त्याला बाजार चांगला मिळाला, घरी आले आणि माऊलीनं घरात जर ताट आपटून ठेवलं पुढं ती तुमच्या, कसं वाटेल रे? हा, तर अंदाज स्वतःवर करून पहा ना. माझ्या जीवनात तसा फरक नाही, मी यशस्वी माझ्या माझ्याकरता झालो. पुढच्या जी संस्कृती संगमनेर तालुक्यात आपण निर्माण केली, जे राजकारण संगमनेर तालुक्यात आपण मैत्रीचं बंधुभावाचं निर्माण केलं, कोणाचाही कधी सुडानं कधी आपण कोणावर वागलेलो नाही, प्रत्येकाला चांगली सवलत आपण दिली, चांगलं वागा एवढंच म्हणायचो. त्या राजकारणाचं पुढं होणार काय, ह्या काही काळजीच्या गोष्टी आहेत, काही काळजीच्या गोष्टी आहेत. तुमची गुन्हेगारी वाढली, ज्यादा केसेस दाखल झाल्या अलीकडच्या काळात, तुम्हाला माहिती आहे का संगमनेर तालुक्यात शहर शांत आहे का तुमचं? वातावरण कसं आहे शहरामध्ये? का गरम होतंय? जे आनंदानं बंधुभावानं राहत होते तिथं का वेगळ्या वेगळ्या गोष्टी घडतायत, खोटे गुन्हे दाखल केले जात आहेत? असा असा विचार तुम्हाला करण्याची वेळ आहे. आणि म्हणून एक गोष्ट मी मान्य करतो, साखर कारखाना महत्वाची गोष्ट आहे, परंतु या सहकारी संस्थांना जे कवच पाहिजे, चिलखत पाहिजे, तुम्ही चांगले चालवता पण चांगले चाललेलं मोडू नये म्हणून जे कवच होतं ते दुर्दैवानं तुम्ही घालून बसले, ही मात्र वस्तुस्थिती आहे.
आता ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये जास्त जागरूकपणे काळजीपूर्वक पुढची वाटचाल ही आपल्या सगळ्यांना करावं लागेल. मी माझ्याकरता सांगतो असं बिलकुल समजू नका. हे मी बोलतो हे तुमच्याकरता, नोंदून घ्या मनामध्ये, अंतकरणात, का मी काय बोलतोय, कशा करता बोलतोय, का बोलतोय, मनात नोंदवलं पाहिजे तुम्ही का का बोलतात हे असं आज. कारण काही गोष्टी बोलण्याची गरज असते म्हणून बोलतो, समजून सांगण्याची गरज असते म्हणून सांगतोय. चूक आता परत परत चालणार नाही, चूक तुम्हाला परवडणार नाही, तुम्हाला परवडणार नाही. नंतर हातचं गेलं तर पळत्याच्या पाठीशी मागं पळावं लागेल तुम्हाला, नाही त्या गोष्टी इथं घडायला लागतील. दहशतवाद येऊ शकतो, प्रत्येक गोष्टी अडचणीच्या होऊ शकतात, पण या सगळ्यामधून आपण जर सावध राहिलो, एकत्र राहिलो, झालं चुकलं ते चुकलं, आता चूक नाही असं म्हणून भक्कमपणे एकत्र राहिलो तर सगळं पुन्हा दुरुस्त करू आपण, त्याची काळजी करण्याचं काही कारण नाही. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना, तुमच्या सगळ्यांचे खूप आभार, तुमची साथ काय आहे म्हणून, तुमची माघार घेतली त्यांचे आभार. नवीन संचालक मंडळ नव्या पद्धतीने आपल्याला जितकं चांगलं करतं. आता निळवंड्याच्या पाण्यावर सुद्धा ऊस आपल्याला उभा करावा लागेल, स्वतःचा ऊस स्वतः तयार करावा लागेल. स्वतःचा जर पंधरा लाख टन ऊस तयार केला आपण, हे बघा आताची जी एकंदर एकरी ऊस आहे तो अडतीस आहे, तो एकरी कमीत कमी पुढच्या वेळेस तो प्रयत्नानं आपल्याला एकरी शंभर टन काढावा लागणार आहे. तुमचं तुम्हाला परवडल, नाही तर ऊस जर वीसच टन काढला एकरी सरासरी अडतीसाचा अर्थ वीस टनावाले आहे काही, आणि काही भाव दिला तर काय परवडणार आहे तुम्हाला. म्हणून ऊसाचं एकरी उत्पन्न वाढवणं हे आपल्याला करावं लागणार आहे, त्याच्याकरता काळजीपूर्वक जावं लागणार आहे. काही तुडीच्या संदर्भातल्या समस्या लोकांच्या होत्या, तर ऊस उशिरा जातात, तर सगळे सगळे जर सहाव्यातच लागवड करायला लागले तर काय होणार आहे? एक सहालाच एवढी लागवड तर पंधरा सहा यायलाच किती काळ जाणार आहे. म्हणून त्या बाबतीत सुद्धा आपल्याला लक्ष देऊ आपण. एक तुमच्याबरोबर संवाद पुन्हा त्या दृष्टीनं ऊस लागवड करणारे जे शेतकरी त्यांच्याबरोबर संवाद साधून आपण एक शेड्यूल करू. आणि तुम्हाला जर असं सांगता येईल आम्हाला की तुम्ही लागवड या तारखेची तुमची, तुमचा ऊस त्या या तारखेला जाईल, इतकं सांगू शकतो आपण. या सगळ्याचा नवीन तंत्रज्ञानाचा वापर आपण करू आणि त्या पद्धतीनं आपला कारखाना हा चांगला चाललेला आहे. त्याच्यापेक्षा काय जितकं चांगलं करता येईल ती प्रत्येक गोष्ट केली जाईल याची ग्वाही तुम्हाला देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.